या व्हिडिओमध्ये बघूया की संख्येचा वर्ग कसा करायचा. संख्येचा वर्ग करण्याची अतिशय सोपी पद्धत आपण या व्हिडिओमध्ये बघू. या पद्धतीने तुम्ही कितीही मोठ्या संख्येचे वर्ग त्या ठिकाणी करू शकता. आता सुरुवातीला जर आपल्याला माहिती आहे या ठिकाणी 1चा वर्ग किती असतो? 1. आता 2चा वर्ग किती आहे हे तुम्हाला माहिती आहे, पण ती करण्याची सोपी ट्रिक आहे बघा. 2 आणि 1 3, 3 आणि 1 4, म्हणजे झाला 2चा वर्ग. त्यानंतर आपण 3चा वर्ग करू, 3 आणि 2 5, 5 आणि 4 9. त्याच्यानंतर आपण 4चा वर्ग करू, 4 आणि 3 7, 7 आणि 9 16. त्याच्यानंतर आपण 5चा वर्ग करू, 5 आणि 4 9, 9 16 25, झाला की नाही 5चा वर्ग. त्यानंतर बघा 6चा वर्ग, 6 आणि 5 11, 11 आणि 25, झाला 6चा वर्ग. त्यानंतर आपण 7चा वर्ग करू, 7 आणि 6 13, 13 आणि 36 किती होतात? 49, म्हणजे 7चा वर्ग. आपण 8चा वर्ग करू, 8 आणि 7 15, 15 आणि 49, आपण बेरीज किती, उत्तर किती येईल? 64, म्हणजे 8चा वर्ग. त्यानंतर 9चा वर्ग करा, 9 8 17, 17 आणि 64 81. त्यानंतर आपण 10चा वर्ग करू, बघा 10 9 19, 19 आणि 81 100, म्हणजे अशा क्रमगत कितीही संख्याचा आपण वर्ग अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. असे तुम्ही 30 काय तर 100 1000 पर्यंत त्या संख्येचा वर्ग तुम्ही या बेरीजच्या पद्धतीने करू शकता. ठीक आहे, आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.